तुम्हालाही बिझनेस करायचा आहे, खास आपलं पेज यासाठी आहे की जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल त्याच्यामध्ये किती गुंतवणूक करू शकतो, व्यवसायासाठी भरपूर काही लागतं का आणि व्यवसाय कसा स्टार्ट करू शकतो, आहेत की नाही भरपूर प्रश्न. म्हणूनच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी काही ना काही कलेक्शन घेऊन येते आणि त्यातले त्यात जर आपण मराठी असाल, मराठी लोकांसाठी खास व्हिडिओ आणत असते मी. यामध्ये वेगवेगळे कलेक्शन आणि वेगवेगळी व्हरायटीज असते. व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला जे माहिती आहे ती कळणारच आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Vyavsay Marathi या पेजवर. जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल फक्त पंचवीस हजारात, तर पंचवीस हजारात आरामात तुमचा व्यवसाय स्टार्ट होत असतो. या ठिकाणी तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन एवढं स्वस्त मिळतं की काय सांगायचं, म्हणजे की तुम्ही एका दुपट्ट्यामागे शंभर रुपये कमवू शकता. मग इमॅजिन करा की तुमची एका दिवसाची कमाई किती होते. नक्कीच आता तुमच्या लक्षात आलं असेल कॅल्क्युलेशन केल्यानंतर, तर या ठिकाणी तुम्हाला तेवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये दुपट्टा ओढणीचं कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. आणि स्पेसिफिक म्हणजे की आपल्या ज्या मुली असतात, कॉलेजला जातात, शाळेत जातात, त्यांना असं दुपट्टा लागत असतो. आपल्या गावाकडच्या भाषेमध्ये आपण म्हणत असतो की स्टोल पण म्हणत असतो. तर तुम्ही असे कलेक्शन या ठिकाणी तुम्ही पर्चेसिंग करू शकता. म्हणजे काय आहे ना, Vyavsay Marathi हे पेज खास आपल्या मराठी लोकांसाठी आहे. तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता, व्यवसायात आपण काय करू शकतो, जो आपला व्यवसाय वाढू शकतो, अशा भरपूर काही प्रश्नांचं उत्तर मिळण्यासाठीच आपलं जे पेज आहे तुमच्यासाठी बनवलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बल्क वाईज या ठिकाणी तुम्हाला कलेक्शन मिळत असतं दुपट्ट्याचं. आणि आता गणेश चतुर्थी येणार आहे, तर गणेश चतुर्थीच्या हिशोबाने जर तुम्हाला ऑरेंज कलर मध्ये असं स्टोलचं कॉन्सेप्ट हवं असेल, तुम्ही स्पेशल एकच कलर कॉम्बिनेशनचं पण इथून जे आहे स्टोलचं कॉम्बिनेशन घेऊन जाऊ शकता. तसं इथे काय आहे ना, मेन्स वेअर मध्ये सुद्धा कलेक्शन मिळतात, म्हणजे की कुर्ता, पैजामा. कुर्त्यांमध्ये जर तुम्हाला ऑरेंज कलर हवा असेल, पिवळा कलर हवा असेल, चिकनकारी वर्क मध्ये हवा असेल तरी तुम्हाला ते मिळणार आहे. त्याच्यासोबत जर तुम्हाला मॅचिंग साठी दुपट्टा हवा असेल तरी तुम्ही दुपट्ट्याचं कलेक्शन या ठिकाणातून पर्चेसिंग करू शकता. अजून एक आपण कलेक्शन बघणार आहोत, हे असणार आहे तुम्हाला कॉटन मध्ये अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्ही बघू शकता. असंच तुम्हाला तुमच्या दुकानात हँगर करून ठेवायचंय, का माहिती का, जेव्हा तुमच्या दुकानात कस्टमर येईल ना तर कस्टमरला वाटेल की अरे वा, किती सुंदर दुकान सजवलेलं आहे. तर कस्टमर एकदम प्रसन्न होऊन तुमचे जे कलेक्शन आहे एक किंवा दोन तुमच्याकडून घेऊन झाले. आणि या ठिकाणी इतके स्वस्त कलेक्शन मिळतात की तेवीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये अशा स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळत असतात. पण अजमेरा फॅशन तुम्हाला सेट टू सेट देतं, सिंगल पीस कुठलाच नाही देत. बरेच लोक म्हणतात की मॅडम आम्हाला स्टार्टअप करायचंय, एक किंवा दोन कलेक्शन स्टार्टअप होईल का? बघा, एक किंवा दोन कलेक्शन किंवा एक किंवा दोन प्रॉडक्टने आपला व्यवसाय स्टार्ट नाही होत. कमीत कमी तुम्हाला पंचवीस ते तीस हजार गुंतवावे लागतात आणि नंतर आपला व्यवसाय स्टार्ट करावा लागतो. या ठिकाणी आल्यानंतर महत्वाची गोष्ट अशी आहे की आपले महाराष्ट्रात जे लोक येतात ना, त्यांना सर्वात मोठा प्रश्न हा अडलेला असतो की अजमेरा फॅशन मध्ये नेमकं जायचं कसं आणि अजमेरा फॅशन मध्ये गेल्यानंतर प्रॉपर आम्हाला लँग्वेज वाले व्यक्ती मिळेल का? बिलकुल तुम्हाला प्रॉपर लँग्वेजचे सेल्स पर्सन दिले जातात. म्हणजे की जर तुमची मराठी लँग्वेज असेल तर मराठी लँग्वेजचे तुम्हाला सेल्स पर्सन इथे आल्यानंतर दिले जातात.
मग तुम्हाला दुपट्ट्याची व्हरायटी हवी असेल तर तुम्ही दुपट्टा सुद्धा घेऊ शकता. आता हे तुम्ही कॉन्सेप्ट बघत आहात, खूप सुंदर आहे. यामध्ये बांधणीचा कॉन्सेप्ट आहे, शिफॉन मटेरियल मध्ये तुम्हाला दुपट्टा मिळून जाणार आहे. आता हाच दुपट्टा आपण जवळजवळ दीडशे ते दोनशे रुपयाच्या मार्जिन मध्ये घेत असतो, पण या ठिकाणी तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीत आणि चांगल्या रेंज मध्ये तुम्हाला दुपट्टा इथे मिळत असतो. बिझनेस स्टार्ट कसा करायचा किंवा स्टार्टअप केल्यानंतर आम्ही काय आयडिया यूज करू शकतो, येणाऱ्या कस्टमरला आम्ही जे आहे कन्व्हिन्स कसं करू शकतो आणि आमचं प्रॉडक्ट कसं सेल करू शकतो, असे भरपूर काही प्रश्न असतात तुमच्या डोक्यात. ते प्रश्न इथे आल्यानंतरच सॉल्व्ह होतात. तर नक्कीच एका ब्रँड सोबत जोडून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करा. Vyavsay Marathi या पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.